तर महिला आयोगाचा कारभार म्हणजे वराती मागणं घोडं असं म्हणत रोहिणी खडसे यांनी टीका केलेली आहे. rupali chakankar यांच्या प्रतिक्रियेवर रोहिणी खडसे यांनी टीका केली. सत्तेतील सर्वच लोक आपला म्हणून हगवणेला वाचवतायत असं खडसे म्हणाल्या. त्यामुळे अजूनही आरोपी सापडत नाही, त्यांची हकालपट्टी होत नाही आणि पाठराखण केली जाते असं खडसे म्हणाल्या. महिला आयोगाचा कारभार म्हणजे वराती मागणं घोडं अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांनी केलेली आहे. आणि स्वतः रोहिणी खडसे जे आपल्याशी सध्या जोडल्या गेलेले आहेत त्यांच्याशी याबाबत आपण बोलणार आहोत. रोहिणी खडसे जी, नेमकं काय या सगळ्या संदर्भात आपलं म्हणणं आहे, काय नेमका आपला आरोप आहे?
आपण जर वैष्णवीची संपूर्ण तिने पहिल्या वेळेस महिला आयोगाकडे केलेली तक्रार, पोलीस स्टेशनला केलेली तक्रार, ह्या सगळ्या तारखा बघितल्यात तर यामध्ये अक्षम्य अशा चुका आपल्याला जाणवत आहेत की महिला आयोगाकडे तक्रार केल्यानंतर महिला आयोगांनी त्या अध्यक्षांनी त्यामध्ये समोपचाराने हा विषय मिटवून टाका तुम्ही असा आदेश दिलेला आहे. म्हणजे एक महिला माझा हुंडासाठी माझ्यावरती अत्याचार केला जातो आहे, त्याच्यावरती तिला मारहाण केली जाते आहे अशी तक्रार केल्यानंतर समोपचाराने ही घटना मिटू कशी शकते? त्यांना अटक का नाही करण्यात आली? आणि हे पण लग्न झाल्याच्या लगेच पासून तिला त्रास होतो आहे. तर ह्यावेळेस एवढा निष्काळजीपणा महिला आयोगाकडनं आणि पोलिसांकडनं त्या महिलेच्या बाबतीमध्ये होऊ कसा शकतो? जर त्याच वेळेस योग्य ती कारवाई करण्यात आली असती आणि त्यांना त्याच वेळेस शिक्षा करण्यात आली असती तर आज वैष्णवी जिवंत असती ना. यांनी फक्त त्यांच्या पक्षाचा पदाधिकारी आहे त्याला सहकार्य करण्यासाठी त्या मुलीचा, त्या वैष्णवीचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला. तिला पोलिसांकडनं पण न्याय मिळाला नाही आणि महिला आयोगाकडनं पण न्याय मिळाला नाही. सगळा विषय फक्त त्यांच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्याला वाचवण्याचा करण्यात आला. माझा आरोप आहे हा, का तुम्ही त्याला पाठीशी घातलं? एवढे दिवस झाले वैष्णवीच्या आई वडील हे सगळीकडे न्याय मागता आहेत, हकालपट्टी करायला तुम्हाला कालचा दिवस सुचला? एवढ्या दिवसांनंतर तुम्ही तुमच्या पक्षातल्या कार्यकर्त्याची हकालपट्टी करतायत. तुम्ही एवढे दिवस त्याला पाठीशी घालण्याचं काम केलं. कदाचित तात्काळ त्याची हकालपट्टी केली असती तर त्याला हे जे मिळतंय संरक्षण, आज जो फरार आहे तो फरार झाला नसता, त्याला तात्काळ पोलिसांनी अटक केली असती. दुर्दैवी तिच्या त्या वैष्णवीच्या अंगावरचे जर आपण व्रण बघितले तर खरंच एक महिला आणि एक महिला अध्यक्ष जर तुम्ही महिला आयोगाच्या अध्यक्ष म्हणून पाठीशी घालत तर लाज वाटली पाहिजे यांना. यांना श्रद्धांजली अर्पण करायची या महिला आयोगाला. माझं म्हणणं आहे, कारण तुम्ही असूनही काही उपयोग नाहीये महाराष्ट्रातल्या महिलांना. तुम्ही फक्त तुमच्या पक्षातल्या लोकांना वाचवण्यासाठी त्या पदावरती आहेत. अशा कित्येक घटना आपल्याला सांगता येतील की यांनी पक्षाचे लोक आहेत, सरकारी पक्षातल्या लोकांना वाचवण्यासाठी महिला आयोग वापर होतो आणि महिला आयोगाच्या अध्यक्ष ते पाठीशी घालण्याचं काम करतात. यांना या पदावरती बसण्याचा अधिकार नाहीये.
जी.
आज तिच्या आई वडिलांचे ना, वैष्णवीच्या आई वडिलांचे अश्रू बघितलेत ना तर आपल्या डोळ्यात अश्रू येतात. व उद्या उठून आपण आपल्या मुलींना लग्न करून सासरी पाठवायचं की नाही पाठवायचं हा विचार करायला लागणार आहे. जर एवढा क्रूरतेने तिला त्रास दिला जात असेल, तिला छळलं जात असेल आणि कायदा सुव्यवस्था सरकार सगळं त्या आरोपींना पाठीशी घालण्याचं काम करत असेल तर आपण महिला म्हणून सगळ्यांनी विचार करण्याचं गरजेचं आहे.
अगदी अगदी.
मला तर खेद वाटतो की महाराष्ट्रामध्ये जर अशा घटना घडत असतील आणि सरकार त्यांना पाठीशी घालण्याचं काम करत असेल तर दुर्दैव म्हणावं लागेल महाराष्ट्राचं.
हम्म हम्म. हम्म हम्म. रोहिणीताई, आत्ता अगदी काही क्षणापूर्वी सुप्रिया सुळेंचं सुद्धा या सगळ्या संदर्भातलं म्हणणं पुढारी न्यूजनं दाखवलं. त्यांचं सुद्धा म्हणणं आहे की राजेंद्र हगवणे अजूनही फरार का आहेत, या बाबतीत अजूनही पाऊल का उचललं जात नाही, याला सुद्धा कुठेतरी पाठीशी घातलं जात आहे असं आपलं म्हणणं आहे.
बरोबर आहे ना, पोलीस यंत्रणा सज्ज आहे. तुम्ही पोलीस यंत्रणा एवढं हे करत असतानाही तो फरार असू कसा शकतो?
हम्म.
कुठे जाईल? तुम्हाला जर पकडून आणणं शक्य नसेल तर कुठेतरी पाठबळ देतायत ना. जसं तुमचं Beed ला झालं, आता असं वाटायला लागलंय की उद्या उठून तोच स्वतः तुमच्याकडे सगळं मांडवली सगळ्या नेत्यांबरोबर बोलणं करून उद्या पोलीस स्टेशनला तो स्वतः मग जमा होईल.
हम्म.
तोपर्यंत पोलीस हातावर हात धरून बसलेले आहेत का? म्हणजे तुम्ही पकडणार नाहीत कारण तो पक्षाधा सत्ताधारी पक्षाचा पदाधिकारी आहे.
बर.
मला सांगा ना, आज तुम्ही ती मुलगी आत्महत्या नाहीये, तिची हत्याच आहे.
हम्म हम्म.
नऊ महिन्याचं बाळ सोडून कुठलीही आई आत्महत्या करूच शकत नाही हो. जिला बाळ आहे ना तिला माहिती आहे आपल्या लहान बाळाची आपल्या जीवापेक्षा जास्त काळजी आईला असते.
जी जी. अगदी अगदी रोहिणीताई, त्यामुळे निश्चित आता जसं तुम्ही म्हणताय की या बाबतीत नेमकं काय ठोस पाऊल उचललं जात आहे का हे पाहणं महत्त्वाचं असेल.
ती आत्महत्या नाहीच करू शकत.
धन्यवाद ही सविस्तर प्रतिक्रिया आपण पुढारी न्यूजला दिली त्यासाठी.